सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांच्या गांधीगिरी भाग चार अंतर्गत सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी वरपाडे रोडवरील अमरधाम स्मशानभूमीतील तुटलेल्या सळ्या त्यांनी स्वखर्चाने दुरुस्ती करून नवीन बसवल्या. शवदाहिन्यावरील सळ्या उखडल्यामुळे अंत्यविधी करताना मोठ्या अडचणी निर्माण होत होत्या. नगरपंचायतीकडून दुर्लक्ष होत असल्याने देसले यांनी सहकाऱ्यांच्या मदतीने वेल्डिंगद्वारे तिन्ही शवदाहिन्यावरील नवीन सळ्या बसवल्या. यावेळी प्राध्यापक निरंजन वेंदे, प्राध्यापक मधुकर मंगडे, बन्सीलाल बोरसे, नानाभाऊ पाटोळे, नाना मिस्त्री, निलेश परदेशी आदी उपस्थित होते. देसले त्यांच्या या उपक्रमामुळे शिंदखेडा शहरात त्यांची गांधीगिरी पुन्हा चर्चेत आली आहे. Mdtv news प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
आज पितृ पक्षाची सांगता पितृ अमावस्या निमित्ताने होते. इथं भरपूर माझ्या स्वप्नामध्ये काल मी गांधीगिरी करतो म्हणून त्यांनाही खाली उतरले, आत्मे खाली आले, त्यांच्या त्यांच्याही लक्षात आलं की ते अदृश्य आत्मे आहेत, ते बिचारे इथून गेले आणि इथं आपल्याला म्हणजे मलाही स्वतः इथं यावं लागणार आहे शेवटच्या क्षणी. तरी इथं भरपूर राजकीय नेते, कार्यकर्ते, सामाजिक क्षेत्रातले, विविध क्षेत्रातले लोक प्रत्येक जण इकडे येतो. शिंदखेडा शहरातील वरपडा रोड लगतची ही आपली स्मशानभूमी, हिची दुरावस्था, इथं पेवर ब्लॉक ठेवून प्रेतांची अंत्यसंस्कार केले जातात. इथं सर्वच जाती धर्माचे लोकांचे अंत्यसंस्कार होतात, पण याच्यावर प्रशासनाने आजपर्यंत लक्ष दिलं नाही. म्हणून मी आज माझ्या स्वखर्चाने इथं काम चालू केलं आहे की निदान त्याला दुरुस्ती करून तरी त्यांची प्रेताची विटंबना अवहेलना होऊ नये म्हणून हा ह्या गांधीगिरी पाठ चारच्या माध्यमातून हा उपक्रम मी आज पितृपक्षाच्या अमावस्यानिमित्त आज आयोजित केला आहे.